नमस्कार, पाहूयात मोठी बातमी. वाणीचिंचाळे गावच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील गोरख येजगर. वाणीचिंचाळे, तालुका सांगोला या गावच्या सर्वांगीण विकासासाठी मी प्रयत्नशील असून येणाऱ्या ग्रामपंचायत निवडणुकीत लोकनियुक्त सरपंच पदासाठी आपण जनतेच्या अग्रस्थ निवडणूक रिंगणात उभे राहणार असल्याचा निर्धार शिवसेना उबाठा गटाचे सांगोला उपतालुका प्रमुख गोरख येजगर यांनी केला आहे. सामाजिक चळवळीतील अग्रेसर कार्यकर्ता अशी गोरख येजगर यांची ओळख आहे. सुशिक्षित युवकांच्या हाताला काम देण्यासाठी आपण अनेक युवकांना व्यवसायासाठी प्रवृत्त केले आहे. शेतकऱ्यांच्या अनेक आंदोलनात त्यांची सक्रिय सहभाग नोंदवला. वाणीचिंचाळे गावच्या विकासासाठी त्यांनी प्रयत्न केला आहे. अनेकांना अडचणीच्या काळात त्यांनी तन मन धनाने मदत केली असून ग्रामपंचायतीच्या लोकनियुक्त सरपंच पदाच्या शर्यतीत त्यांचं नाव अग्रेसर आहे. गावातील तरुणांनी नुकताच सोशल मीडियावर कोण होणार वाणीचिंचाळे गावचा सरपंच या एक्झिट पोलवर त्यांचे नाव अग्रेसर राहिले असून येणाऱ्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत गावातील युवक आणि सर्वसामान्य नागरिक मला काम करण्याची संधी देतील असा आशावाद युवा नेते गोरख येजगर यांनी व्यक्त केलाय. धन्यवाद. प्रतिनिधी शशिकांत कोळी, C B S news Marathi, Sangola.